आज घरी पाहुणे आले होते आणि प्रत्येक पाहुण्याची फरमाईश असते की त्यांना मटण खायचं आहे. कोणाकोणाला गोड पण आवडतं, पण आमच्या घरी दोन पाहुणे आले होते तर त्यांना आज मस्त आईच्या हातचं मटण खायचं होतं. घरी जास्त लोकं खात नाही म्हणून अर्धाच किलो आणलेलं मटण आणि याला स्वच्छ धुवून उकळायला ठेवलं. याच्यामध्ये कांदा, तेल आणि हळद टाकली. आता याला थोडंसं उकळूपर्यंत मसाला तयार करून घ्यायचा आहे. टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि भाजलेला कांदा आहे, याची पेस्ट तयार करून घ्यायची. आम्ही नेहमी अशी सेमच करतो, म्हणजे तेवढं काही विशेष नाही. हे बघा, हे मटण उकडलेलं आहे अशा प्रकारे आणि पेस्ट पण तयार झालेली आहे. तर आता तयार करू झणझणीत मटण रस्सा विदर्भ स्टाईलमध्ये. ही पेस्ट तयार झालेली आहे, मटण पण उकडलेलं आहे आणि पाणी गरम करायला ठेवलं. आम्ही नेहमी भाजीमध्ये गरम पाणीच टाकतो, सगळ्या भाजीमध्ये गरमच पाणी टाकतो. याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ही पेस्ट टाकून द्यायची त्याच्यामध्ये. मस्त आता पाच मिनिट याला परतून घ्यायचं. हे काम जरा अवघड असते, अवघड म्हणजे की वेळ लागतो थोडा. गॅसचा फ्लेम थोडा कमीच ठेवायचा, नाहीतर पूर्ण जळून जाईल. याला परतत राहायचं आता. आणि आता धने, जिरं, खोबरं, मीठ, हळद आणि तिखट असे बेसिकच मसाले रोजचेच आपले ते. आणि तुम्हाला जे मसाला आवडते ते म्हणजे मटण मसाला, चिकन मसाला, वेगवेगळे मसाले बाजारामध्ये मिळतात, त्यातला एक मसाला आपल्या आवडीप्रमाणे टाकायचा. हे बघा, याला पण आता दोन तीन मिनिट लागतातच. कांदा, लसूण, टोमॅटोची पेस्ट आहे, त्यालाही वेळ लागतो आणि यालाही वेळ लागतो. हे पण छान याला तेल सुटोपर्यंत मसाला भाजला नाही तर भाजीच चांगली नाही होणार. त्यामुळे सबर का फल मीठा होत आहे. तसंच आता आपला मसाला भाजून झालेला आहे, याच्यामध्ये आपलं उकडलेलं मटण टाकून देऊ आणि झणझणीत भाजी तयार होईल बघा, एकदम बढिया मस्त. वेगवेगळ्या भागामध्ये मटण, चिकन आणि अंडे असे मांसाहारी किंवा सगळेच पदार्थ बनवण्याच्या पद्धती पण वेगवेगळ्या असतात. प्रत्येकजण आपापल्या भागातल्या पद्धतीनुसार भाजी करते. तर आम्ही आमच्या भागातल्या म्हणजेच की विदर्भातल्या पद्धतीप्रमाणे भाजी करतो आणि आम्हाला तशीच आवडते. म्हणजे प्रत्येकाला आपापल्या भागातली जशी करते तशीच पारंपरिक पद्धतीने केलेली भाजी आवडते.
आपली भाजी आता होतच आलेली आहे. याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. घरात जेवढे लोकं असतील त्याचप्रमाणे पाणी टाकलेलं आहे. इथे दोन लहान मुलं होते आणि तीन लोकं मोठे होते, तर त्यांच्या प्रमाणानुसारच पाणी टाकलेलं आहे. जास्त रस्सा नव्हता केला त्यामुळे, आणि मटण पण जास्त नव्हतं. हे अर्धाच किलो मटणची भाजी आहे. बघा भाजी एकदम रेडी आहे आणि पाहुणे पण जेवायला रेडी आहे. आपण त्यांना आता ताट वाढूया, कारण की खूप उशीर झालेला होता, त्यामुळे कोथिंबीर टाकून भाजी रेडी आहे. आता फक्त ताटच वाढायचं आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि भाजी आवडल्यास नक्की कमेंट करा.